कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमधील परिसरात सध्या कचऱ्यांचं आणि दुर्गंधीचं साम्राज्य पसरले असून त्यामुळे येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. मुख्य बाजारपेठ आणि फुल मार्केट परिसरात कचऱ्यांचे ढिगारे दिसत असून अनेक दिवसापासून हा कचरा न उचलल्याने या ठिकाणी फुले कुजलेली आणि सडलेली दिसत आहेत. परिसरात खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांना हा त्रास सहन करायला लागत असून बाजारपेठ समितीकडून तातडीने स्वच्छतेची उपाययोजना न झाल्यास साथीचे रोग पसरण्याची भीती व्यक्त होत आहे.
हा जो कचरा पडलेला आहे हा ए पी एम सीच्या हद्दीत आहे. ए पी एम सी अजिबात त्याच्यामध्ये दखल देत नाही. लोकांना घाणीच्या साम्राज्याला समोर जावं लागतं. ए पी एम सी ही वेळोवेळी उचलत नाही, त्यामुळे एकदम रोगराई पसरलेली. ए पी एम सीनी ए पी एम सीनीच उचलायचा आहे हा कचरा. ए पी एम सी लवकरात लवकर उचलावं. एकदम दुर्गंधी पसरलेली आहे, नाकावर रुमाल बांधून येतात आणि ए पी एम सीला वेळोवेळी सांगून ए पी एम सीच्या हद्दीत आहे पण ए पी एम सी उचलत नाही.
पालिका आयुक्त अनमोल सागर यांनी भिवंडी शहरात विशेष स्वच्छता मोहीम हाती घेतली. या स्वच्छता मोहिमेअंतर्गत प्लास्टिक मुक्त भिवंडी करण्याचे देखील संकल्प केला असून यामध्ये सिंगल यूज प्लास्टिक वापर करू नये अशा शासनाच्या सूचना आहेत. त्यानुसार पालिकेने अधिनियम पारित केले. त्यानुसार पालिका आयुक्ताने अनमोल सागर यांच्या आदेशाने आज शहरातील जलराम ट्रेडर्स मंडई येथून पाचशे किलो प्लास्टिक परिसरामध्ये विशेष पथकाने कार्यवाही करत जप्त करून दंडात्मक कार्यवाही केली आहे.
आज या ठिकाणी भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या पर्यावरण विभागातील प्लॅस्टिक निर्मूलन पथकामार्फत माननीय आयुक्त, माननीय अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी मोहीम सुरू आहे त्या मोहिमेअंतर्गत जलाराम ट्रेडर्स मंडई भिवंडी इथून पाचशे किलो माल जप्त केलेला आहे आणि त्यांच्यावर नियमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी लोक जे आहे, वापर कमी करत नाही आहेत, त्यासाठी सुद्धा आमचे जनजागृतीचे कार्यक्रम सुरू आहेत. आम्ही शाळांमधून, कॉलेजांमधून होर्डिंग लावून, बॅनर लावून, व्हिडिओ टाकून किंवा सोशल मीडियाद्वारे आम्ही जनजागृती करत आहोत. आता पर्यावरण दिन आहे, त्यानु त्यानिमित्ताने सुद्धा आम्ही जनजागृतीपर कार्यक्रम करतो आणि त्याच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की तुम्ही हे एकल प्लॅस्टिकचा वापर बंद करा. तरीसुद्धा काही लोक वापरत नाही, आम्ही त्यांच्यावर नियमितपणे दंडाची कारवाई करतो.
अभी तक आपने कहाँ कहाँ पे इसको कार्रवाई की है?
पूर्ण शहरामध्ये संपूर्ण आपण दररोजच कारवाई सुरू असते आपल्याला.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात असलेल्या चौका येथे राहणाऱ्या हिना शेख या विवाहितेला सासरच्या मंडळींनी माहेरून पंचवीस लाख रुपये घेऊन ये म्हणत शोल्डरने शरीरावर सतरा ठिकाणी चटके देऊन छळ केल्याची घटना समोर आली. दोन दिवसापूर्वी अशा प्रकारे हिनाच्या पतीने तिला पैशाची मागणी करीत शिवीगाळ करत मारहाण केली होती. त्यावेळी हिना गर्भवती होती आणि याच मारहाणीत तिच्या पोटावर दुखापत झाली, त्यामुळे बाळही दगावले. या सततच्या जाचाला कंटाळून तिने फुलंब्री पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेत हिनाचा नवरा अजीमसह सासू, दीर, जाऊ आणि दोन नंदा अशा साही आरोपींना आता चौकशीसाठी ताब्यात घेतलंय.
अ, काल दिनांक एक अ, जून रोजी फुलंब्री पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, फिर्यादीच्या फिर्यादीवरून सी आर नंबर दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये फिर्यादीच्या सांगण्यानुसार बी एन एस कायद्याच्या कलम पंच्याऐंशी, एकशे सत्तावीस एक, एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे एकावन्न एक, तीनशे एकावन्न तीन, त्याचबरोबर एकशे एकोणनव्वद एक, एकशे एक्क्याण्णव दोन आणि एकशे नव्वद या कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादीने तिच्या सासरच्या लोकांनी व तिच्या नवऱ्यानी अ, तिला चटके देऊन त्रास देऊन या दिल्याबाबतची तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपासाचे चक्र अ, त्या तात्काळ फिरवण्यात आलेले आहे आणि आम्ही दोन टीम्स रवाना करून अ, फिर्यादीच्या सांगण्यानुसार जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न केलेले आहेत आणि त्यामध्ये आरोपी अटक करण्याची प्रक्रिया चालवली आहे. सहा आरोपी जे आहेत ते आता पोलिसांच्या ताब्यात आहे आणि अटकेची कारवाई सुरू आहे.
सर, असे जे कृत्य करणारे अ, यांना आपण काय सांगू इच्छिता किंवा अ, अशा ज्या घटना घडत असेल त्यांना काय सांगू?
यामध्ये तिच्या तक्रारीवरून असं कळतंय की ही बरेच वर्षापासून अ, तिला हा त्रास होता. अ, दुर्दैवाने तिने ते सांगण्याचं धाडस इतके दिवस केलं नव्हतं. माझी आपल्या माध्यमाने ही सर्व माध्यमांच्या मार्फतीने विनंती आहे सर्वांना की अशा प्रकारचा जर त्रास असेल तर तात्काळ पोलिसांना कळवावे, जेणेकरून त्यांच्यावर योग्य ते कायदेशीर कारवाई करण्यात येऊ शकते.
धुळे शहरातील चाळीसगाव रोड इकरा कॉलनीत राहणारे मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम वय वर्ष तीस हे लग्नानिमित्त बाहेरगावी गेले असता या दरम्यान त्यांचे घर बंद होते. बंद घराचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीने घरांचे लाकडी दाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील लोखंडी व लाकडी कपाट फोडून कपाटातील साहित्य जमिनीवर फेकून देत कपाटातून रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने चोरून चोरटा पसार झाला. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे.
सुबह में साढ़े ग्यारह बजे मुझे पड़ोसियों का फ़ोन आया कि तुम्हारे घर में चोरी हुई है. तो मैं वहाँ से दो ढाई बजे के करीबन टाइम पे निकला वहाँ से, बॉम्बे से। यहाँ आने में मुझे ग्यारह बजे रात में। जब आके चेक करा हूँ तो घर में जो रकम रखी थी मेरी एक लाख अठारह हज़ार रुपया। और उसके अंदर से बच्चों के चैन वगैरह थी, हाथ के कड़े वगैरह थे, पायल थी बच्ची की, और मेरी वाइफ की उसके अंदर अपना बोलते सोने का कड़ा था, कान का बाली थी, हाथ की अंगूठी थी, पाँव की बेला बोलते वो चीज़ थी, और एक लाख अठारह हज़ार रुपये रकम गई है घर से। पुलिस वालों ने अपने चालीसगांव पुलिस स्टेशन में कंप्लेंट दिया था मैंने, वहाँ पर पूरी कंप्लेंट जांच वगैरह की है सर लोगों ने आकर, अभी उसकी जांच चालू है।
जालन्यातील वरुड येथील बेपत्ता तीनही लहान मुलांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला असून वरुड गावातील शेततळ्यातच ही घटना घडली आहे. हे तिन्ही मुलं महादेव मंदिरात दर्शनासाठी जातो म्हणून घराबाहेर पडले होते, मात्र रात्रीपर्यंत ते घरी न आल्याने त्यांचा शोध सुरू झाला होता. तसंच चौदा वर्षीय यश जोशी, सात वर्षीय रोहन जोशी आणि नऊ वर्षीय दीपाली जोशी अशा शेततळ्यात बुडून मयत झालेल्या मुलांची नावं आहेत. हे तिन्ही मुलं एकाच कुटुंबातील असून या घटनेमुळे वरुडसह परिसरात शोककळा पसरली आहे. जिल्हा हिवताप कार्यालय आणि धुळे महानगरपालिकेचा आरोग्य विभागाच्या संयुक्त विद्यमाने कीटकजन्य कार्यक्रमाअंतर्गत कीटकजन्य आजाराविषयी जनजागृती मोहीम राबवण्यात येत असून जून हा हिवताप प्रतिरोध महिन्यानिमित्त चिकनगुन्या, डेंग्यू व इतर कीटकजन्य आजाराविषयी जागृतीचं काम केलं जात आहे. धुळे शहरातील नेहरू नगर परिसरामध्ये धुळे महानगरपालिका व जिल्हा हिवताप कार्यालयामार्फत कीटकजन्य आजाराविषयीचे जनजागृतीचे पत्रक वाटप करत जागृती मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आरोग्य सेवकांनी सांगितले की जून हा महिना अत्यंत महत्त्वाचा असून या महिन्यात सर्वच नागरिकांनी काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच आपल्या रक्ताचे नमुने तपासणी करून योग्य उपचार करावे. आपल्या आजूबाजूच्या परिसरात असलेल्या सांडपाण्याचे डबके याची तात्काळ विल्हेवाट लावावी, जेणेकरून डासांची उत्पत्ती होणार नाही. याकडे सर्व नागरिकांनी लक्ष द्यावे अशी सूचना यावेळी करण्यात आली.
तीस जून हा महिना हिवताप प्रतिरोध महिना म्हणून आपण साजरा करीत आहोत. जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय, धुळे महानगरपालिका आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आज देवपूर दवाखाना व एकरवीचा परिसर या ठिकाणी आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक, आशा कार्यकर्ती यांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचे काम व हिवताप डेंग्यू, चिकनगुनिया व कीटकजन्य आजाराबद्दल लोकांना माहिती देण्यात येत आहे. या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं उद्घाटन या वैद्यकीय दवाखान्यातील वैद्यकीय अधिकारी मॅडम तसेच अतिरिक्त जिल्हा हिवताप अधिकारी मराठे साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आलेल्या सर्व रुग्णांना हिवतापाबद्दल माहिती देऊन त्यांचं रक्त नमुना कलेक्शन करण्यात आलेलं असून आणि हा महिना संपूर्ण नागरिकांनी काळजी घ्यायची आहे. आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये जर काही पाण्याचे डबके वगैरे असतील तर त्यांची विल्हेवाट लावायची आहे. आपल्या घरावरील रिकामे अडगळ पडलेले सामान, टायर असतील, टूप असतील, नारळाच्या करवंटे असतील, याची विल्हेवाट लावायची आहे, जेणेकरून डासांची उत्पत्ती व निर्मिती होणार नाही. याकडे नागरिकांनी लक्ष द्यावे असे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय व मनपा कार्यालय यांच्या वतीने नागरिकांमध्ये करण्यात येत आहे. या प्रसंगी सर्व कर्मचारी बंधू आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये जाऊन कंटेनर सर्वेक्षण, जलद ताप सर्वेक्षण करतायत. तर त्या अनुषंगाने हिवताप प्रतिरोध मोहीम या ठिकाणी साजरा होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा नगरपंचायतचे काँग्रेसचे नगरपंचायत उपाध्यक्ष शेख सलीम चुनावाला तसेच नगरसेवक सर्व काँग्रेसचे कैलास खर्चे, तस्लीम बाबा, संदीप वानखडे, आसिम कुरेसी, विजय सुरडकर यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यशैलीने प्रभावित होऊन तसेच भाजपा जिल्हा अध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून नागपूर येथे आज भाजपा प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपा पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. भूमी अभिलेख विभागास तांत्रिक वेतन श्रेणी लागू करावी, परीक्षण भूमिमापक व सर्वेअरची पदे भरावी, सर्वेअर यांना रोवर व लॅपटॉप देण्यात यावे यासाठी अन्य मागण्यांसाठी आजपासून महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख तांत्रिक कर्मचारी संघटना आणि विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या वतीने बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील या आंदोलनात कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला असून जवळपास अडीचशे कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत.
माझं नाव सुरेश उत्तमराव मोरे आहे. आमचा भूमी अभिलेख विभागाचा संप हा तांत्रिक तांत्रिक वेतन श्रेणीसाठी लागू करावी, तसेच परीक्षण भूमापक सर्वेअर यांची पदे भरण्यात यावी, वर्जन सर्वेअर यांना रोवर लॅपटॉप उपलब्ध करून द्यावे, याकरिता आमची मेन मागणी म्हणजे आमची वेतन श्रेणी श्रेणी लागू करण्यात यावी अशी आहे. त्यासाठी हा बेमुदत संप कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे.
किती कर्मचारी या संपात सहभागी झाले?
या संपामध्ये कर्मचारी पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातून पूर्ण झालेले आहेत. जिल्ह्यामध्ये अडीचशे ते तीनशे कर्मचारी हे सध्या संपावर आहेत.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.